नमस्कार. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 आणि 1960चे कलम 101 अंतर्गत सभासदांकडून थकबाकी वसूल करण्याची वापरण्यात येणारे हे कलम आहे. या कलमांतर्गत नुकताच माननीय मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे. तो निकाल काय आहे आणि त्या निकालामध्ये काय सांगितलं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. कलम 101 अंतर्गत वसुली प्रकरण थांबवण्याचे अधिकार हे न्यायालयास नाहीत असा महत्त्वपूर्ण निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला आहे. मित्रांनो, कलम 101 अंतर्गत आपण सहकारी संस्थांच्या अधिनियम 1960च्या 101 कलमानुसार आपण वसुलीचं प्रकरण दाखल करतो.